कशिश सोशल फाउंडेशनच्या वतीने महिला आरोग्य जनजागृती करण्यासाठी ग्लॅम डॉक या डॉक्टरांच्या आगळ्या वेगळ्या चॅरिटी फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून घेण्यात आलेल्या या अनोख्या फॅशन शोमध्ये राज्याच्या विविध भागातून आलेल्या डॉक्टर्सनी सहभागी होत रॅम्प वॉक केला. कशिश सोशल फाउंडेशनच्या या सामाजिक उपक्रमाला डॉक्टर्सचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे या चॅरिटी शोमधून दिसून आले. या चॅरिटी शोच्या माध्यमातून जमा झालेल्या निधीतून राज्याच्या दुर्गम भागातील महिलांना सॅनिटरी नॅपकिन्स वाटप करण्यात येणार आहेत. या प्रसंगी कशिश सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार, आई फाउंडेशनच्या सई वडावकर, doctor Nikhil Gosavi, Deepali Kamble, show director doctor Ritu Lokhande, doctor Shraddha Javanjal, doctor Rahul Javanjal, doctor Shraddha Jadhavar, doctor Sarika Ingole, doctor Rasika Gondhale, Purnima Lunawat, Leena Modi, Pune social ग्रुपचे स्वरूप रॉय, रिया चौहान, समीर गाडगीळ आदी मान्यवर उपस्थित होते.